आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
नमस्कार, गुड मॉर्निंग. आज 26 जुलै, शुक्रवार, सकाळी 5 वाजता आज राधानगरी धरणाचा 6वा दरवाजासुद्धा उघडलेला आहे. सध्या 6 दरवाजांमधून टोटल 8568 क्युसेक्स व पॉवर हाऊसमधून 1500 क्युसेक्स असा एकूण 10,068 क्युसेक्स इतका विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. आपण बघू शकताय, गेल्या 24 तासामध्ये राधानगरीच्या धरण क्षेत्रामध्ये प्रचंड धुवाधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे 7वा दरवाजासुद्धा उघडण्याची शक्यता आहे. तरी सर्वांनी नदीकडच्या लोकांनी काळजी घ्यावी आणि पाऊस अजूनही बऱ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे पूरपरिस्थिती गंभीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. त्यामुळे प्रशासनाच्या सूचनांचं तंतोतंत पालन करावं आणि आमच्याशी कनेक्ट राहावं. धन्यवाद.